नमस्कार महाराज. है अलग बात की खामोश खड़े रहते हैं, है अलग बात की खामोश खड़े रहते हैं, फिर भी जो लोग बड़े हैं वो बड़े रहते हैं. ऐसे दरवेशों से मिलता है हमारा शिजरा, जिनके जूतों में कई ताज पड़े रहते हैं. महाराज, जेवढा भारी शेर आहे तेवढा भारी प्रोडक्ट आहे. दिसायला छोटा आहे पण काम एकदम खतरनाक आहे. तर महाराज, जिनके जूतों में कई ताज पड़े रहते हैं, Presidential Green Award winner product आहे महाराज. राष्ट्रपतीच्या हाते सन्मान झालेला, म्हणजे इत- एवढं भारी प्रोडक्ट आहे शेतीसाठी. म्हणजे कमीत कमी harmful to the beneficial insect, म्हणजे कमीत कमी जहर, म्हणजे कमीत कमी पिकाची जमिनीची नासाडी करणारा प्रोडक्ट. आणि रिपोर्टमध्ये बाप, म्हणजे हातच धरायचं नाही डायरेक्ट. तर महाराज, डेलिगेट पहिचान की जरूरत नाही. आता याचं काम कसं करतं आपण हे बघणार आहोत. हे वापरलं तर आपण बऱ्याच ठिकाणी आहे, पण हे काम कसं कर करतंय हे जर तुम्हाला समजून गेलं तर तुम्ही अजून चांगल्या प्रकारे याचा वापर करू शकता, तुमचे पैसे वाचवू शकता, तुमचे योग्य पिकावर योग्य किडीवर वापर करू शकता. आपल्याला डेलिगेट म्हणजे आळी मारणं एवढंच नाही महाराज, एकदम भारी प्रोडक्ट आहे. तुम्हाला जास्त खर्च गांजा मालवर करू देणार नाही ते. तर महाराज, कंटेन आहे त्याच्यामध्ये स्पिनोटेरम फॅमिली आहे, स्पिनोझाईम्स. आता हे काम कसं करतं? तर महाराज, तीन प्रकारे काम करतंय. जेव्हा झाडावर पडतं ना तेव्हा तीन प्रकारे. एक कॉन्टॅक्ट. कॉन्टॅक्ट म्हणजे तुम्ही जेव्हा मारायला जाल, मक्यामध्ये अळी असते, अळीच्या अंगावर पडलं किंवा ज्या म, आपल्या कुठल्याही पिकावर अळी असते तिच्या अंगावर जर पडलं ना तिकडेच काम खलास. कॉन्टॅक्ट, स्पर्शजन्य. इंजेक्शन. इंजेक्शन म्हणजे काय? जेव्हा तुम्ही फवारा करतात महाराज, जेव्हा फवारा करताना पान पत्त्यांवर पडते ते औषध, तिथे तसंच राहतं. आणि किंवा कुठलीही त्याच्यामध्ये ती कॅटरपिलर आली, अळी आली, थ्रिप्स आला, जर त्यांनी खाल्लं तिथे तरी काम खलास. म्हणजे कॉन्टॅक्ट बी, इंजेक्शन बी आणि ट्रान्सलेमिनार. ट्रान्सलेमिनार म्हणजे काय महाराज माहिती आहे का? ट्रान्सलॅमिनार म्हणजे तुम्ही फवारून दिलं, ते फवारलेलं त्या पेशी असतात, अशा बारीक बारीक खड्डे असतात आपल्या केसांमध्ये, ते कसे खड्डे आहेत तसे खड्डे आहेत, तिथे फवारल्यानंतर ते पूर्ण बॉडीमध्ये जातं. आंतरप्रवाही जसं होतं ना तशी गंमत, पूर्ण बॉडीमध्ये जातं आणि ते औषध कित्येक दिवसापर्यंत त्या बॉडीमध्ये तसंच पडून राहतं महाराज. तेवढं कोणत्याही टायमामध्ये जर थ्रिप्स किंवा तुमचे कुठलेही अळी असू द्या, तिने जर खाजलं तर तिचा कार्यक्रम वाजणार म्हणजे वाजणार, पक्क आहे डायरेक्ट, विशेष नाही. तर वापरायला कुठल्या पिकांवर चालतं? तर महाराज, तुमचे कुठलेही फ्रूट पिकं असू द्या, कुठलेही हो, काहीच विषय नाही.
व्हेजिटेबलचे असू द्या, कुठलाही भाजीपाला असू द्या, तिथेही वापरू शकतो तुम्ही. तुमचं कॅश क्रॉप, तुमचं कॉटनवरती म्हणजे बोंडाईसाठी, ऊसावरती जे तुमचे कॅश क्रॉप आहे त्याच्यावरती. आणि याचा जो फायदा आहे महाराज, तर हे जास्तीत जास्त दिवसापर्यंत पिकाला कंट्रोल ठेवता, पिकामध्ये रेजिस्टन्स तयार ठेवतं अळीसाठी. जास्तीत जास्त दिवसापर्यंत हे अळी आणि थ्रिप्स येऊ देत नाही. Low impact of the beneficial insect, Maharaj आपले जेवढे जे मित्र कीटक आहेत त्यांना कमीत कमी हानी पोहोचवतं, म्हणून याला राष्ट्रपतीच्या हाते प्रेसिडेन्शियल ग्रीन अवॉर्ड दिला गेला. मग याचा डोस काय आहे महाराज? डोस जो आहे तो प्रति एकरी शंभर एम एल ते एकशे साठ एम एल. हे आम्हाला असं समजणार नाही, तुम्ही आमच्या गावठी भाषेत सांगा. तर एका पंपाला दहा एम एल ते सोळा एम एल पर्यंत घेऊ शकता तुम्ही पंधरा लिटरच्या. दहा एम एल नेच रिपोर्ट भेटून जातात. तर मी महाराज मेन कंट्रोल कुठलं कुठलं इन्सेक्ट करते ते, म्हणजे हे मारता कुठलं कुठलं, तर थ्रिप्स. हे थ्रिप्स बद्दल ना लोकांना माहित नाही बरं का. थ्रिप्स मारता एवढं लोकांना माहिती नाही. लोकांना फक्त काय माहिती आहे माहिती आहे का, फक्त आपल्या पानं खाणाऱ्या किंवा अळी, म्हणजे ज्या अळ्या आहेत ना अळ्या, तेवढ्याच माहित आहेत आपल्याला, त्याच मारतं बुवा. तर तसं नाही महाराज, अजून याच्यामध्ये एक नागअळी असते, त्या पत्त्यांवरती ना, समजा हे पत्ता आहे, या पत्त्यांवरती ना ती अशी सापा सापासारखी चालते, इथे मरून जाते. ही नागअळी आणि ह्या थ्रिप्ससाठी आपण एवढे गांजा माल मारतो महाराज, यांच्या जमावर, यांच्या जीवावर गांजा कंपनीची एवढी मजा बसली आहे नागअळी आणि थ्रिप्सची. आणि तुमच्या समोर इतका भारी प्रोडक्ट आहे, तुम्ही एकच फवारणी मारून जर दिली ना याचीवाली, आता पॅकिंग बदलली, ही नवीन पॅकिंग मध्ये आले डेलीगेट, तर तुफान रिपोर्ट भेटते एकदम तुफान. मिरचीवाल्यांसाठी तर वरदान आहे, लोक कमीत कमी मारता. मिरचीचा बोकडा वाकडा जो असतो ना, जे थ्रिप्समुळे होतो, एकदम काढून टाकेल. तर अशा प्रकारचं प्रोडक्ट आहे महाराज. याला काही ऑनलाईन मागवू नका, काही फोन करू नका याच्यासाठी, कारण की तुम्हाला प्रत्येक दुसऱ्या दुकानावर हे भेटेल. तर आजसाठी एवढंच महाराज. आणि हे मारल्यानंतर एक ग्रीनिंग इफेक्ट येऊन जातो. आता प्रत्येक कंपनी नवीन काही करते, म्हणजे वेगळं टॉनिक टॉनिक घ्यायची गरज नाही. तर याचे फायदेही आहेत. ज्याने ज्याने वापरले असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा महाराज. आणि माहिती आवडली असेल तर फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करा. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.